नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 3 April. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना अलर्ट आहे. काही जिल्ह्यांना मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा बंगालच्या उपसागरातून तसेच अरबी समुद्रातून होण्याची शक्यता आहे. वादळी वारे, विजांचा कडकडाट या पावसामध्ये राहील. काही ठिकाणी गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. काही काही ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. काही भागांमध्ये वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोंडाली, काटोल, नारखेड, सोनेर, आष्टी, वरुड हा परिसर आणि या परिसराच्या आसपासचा जवळजवळ सर्वच भाग या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपिटीची देखील शक्यता आहे. भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होईल. ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस तर काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी भाग बदलत हा पाऊस बघायला मिळू शकतो. कापसी आसपासचा परिसर, कंकेर, अंबागड चौकी या परिसरामध्ये आज मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढत जाणार आहे. नागपूर विभागातील काही परिसरांना अलर्ट आहे. त्यामध्ये ताडोबा, इकडं शिंदेवाही, गडचिरोली, मूल, आरमोरी जबरदस्त वादळी पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. ठिकठिकाणी गारपिटीचा देखील अंदाज आहे. हिंगणघाट, वर्ध्यापासून तर इकडं गडचिरोलीपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बराचसा भाग आहे तो झोडपण्याची शक्यता आहे. जबरदस्त वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पडण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया आसपासच्या भागामध्ये देखील ठिकठिकाणी पावसाचा जोर राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत दक्षिण भागाकडे सरकेल. चंद्रपूर, गडचिरोली, कापसी वगैरे या भागांमध्ये पावसाचा जोर संध्याकाळी आणि रात्री देखील राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, दुपारनंतर मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो, संध्याकाळपर्यंत जो काही दक्षिण भाग आहे दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये लातूर, धाराशिव आसपासचा परिसर, नांदेड या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत बघायला मिळेल. रात्री मध्यरात्रीपर्यंत नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये जबरदस्त पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतो.
या परिसरात देखील वादळी वारे काही ठिकाणी बघायला मिळतील. रात्री मध्यरात्री वादळी वारे राहण्याची शक्यता आहे. आजच्या दिवस मित्रांनो पावसाचा जोर जास्त आहे. उद्यापासून पाऊस कमी कमी होत जाणार आहे. तर आज बऱ्याच भागामध्ये अलर्ट आहे. मुख्यत्वे करून नागपूर विभाग आणि आसपासच्या भागामध्ये, तसेच मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणीच्या काही परिसरामध्ये मित्रांनो मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्रीपर्यंत बघायला मिळेल. दुपारनंतरच वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. रात्री मध्यरात्री वादळी वारे काही भागामध्ये असेल तर विजांच्या कडकडाट, तर काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिक विभागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी जोर कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक भागामध्ये कमी ठिकाणी पावसाची उत्तर महाराष्ट्रामध्ये शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण ठिकठिकाणी निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरात देखील पावसाचे वातावरण राहील. दुपारनंतर बहुतांश भागामध्ये दक्षिण कोकण आणि आसपासचा भाग तसेच सोलापूर आणि आसपासच्या भागामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तशी डिटेल अपडेट मित्रांनो आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.